ऑप्शनच येत नाही सर वेंडरचा.
ओके. नाही, त्या संदर्भातच माझी चर्चा झाली आज. मी दुपारी कॉल केलेला. तर अ, त्यांचं म्हणणं काय येतं की सध्या जी लाईनमॅनचं सर्वे आहे ना, ते नवीनच आलं आहे म्हणे, की आधी नव्हतं असं.
बर.
तर अ, शंभर टक्के तुम्हाला जे आहे ना ते ऑप्शन येऊन जाईल म्हणे, जे की वेंडर सिलेक्शनचं आहे ते येऊन जाईल, असं तो लाईनमॅन म्हटला मला.
हो.
शक्यतो ॲटो सिलेक्शन तर होणारच नाही असं शंभर टक्के त्यांना सांगितलं आज.
बर.
हम्म.
हा एकच प्रश्न आहे सर, बाकी काय नाही सर. अ, कारण अ, माझं लाईनमॅननं काही पैसे घेतले नाहीत, तो काही विषय नाही सर. फोन केल्यानंतर लगेच सर्वे केला त्यांनी.
ओके. नाही, सगळीकडं जे लाईनमॅन आहेत ना, सगळीकडं सेम नाही आहेत माहिती, कुठं चांगले पण आहेत, कुठं समजा आता काही काही असतील तर ते आपण काही करू शकत नाही ना तसल्यांना.
हां. मी दे मी देण्यासाठी मी देण्यास म्हणजे आपल्या ग्रुपवरती चर्चा होत होती, पण तर मी देण्यासाठी त्यांना फोन पे म्हणजे विचारलं तर म्हटलं नाही दादा मी पैसे घेत नाही म्हणून सांगितले स्पष्ट त्यांनी.
ओके. आणि एवढं पण म्हटलं की मी आज लाईनमॅनशी बोललो, त्यांना म्हटलं जर कुठं सर्वे असेल ना तर अ, मला सांगा, मी येतो म्हटलं, जेणेकरून आपल्याला थोडीशी त्या सर्वे संदर्भात सुद्धा माहिती होऊन जाईल की रिजेक्ट करण्याचं कारण काय असेल, किंवा फक्त पैशामुळे जर रिजेक्ट करत असेल ते पण आपल्याला माहीत होऊन जाईल ना.
हं. हं.
फोटो वगैरे कसे काढायचे, अ, शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे हे सुद्धा आपल्याला तिथं माहीत होऊन जाईल.
बरोबर आहे. हां. बरोबर आहे ना सर.
हम्म. अजून
मग सर आता ऑटो सर मग सिलेक्शन त्या वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन कधी येणार सर? बहात्तर तासांना आपल्या ग्रुपवरती कोणतरी टाकलेलं बहात्तर तासांनी येणार म्हणून, ते खरं आहे?
हम्म, हम्म. अ, आपले काही शेतकरी बांधव आहेत ना की ज्यांचं जे ऑप्शन आहे ना ते गायबच झालेलं आहे, तर त्यांनी थोडंसं माहिती दिली ना तर आपल्याला थोडंसं माहिती होऊन जाईल की अ, त्यांचं जे जॉईंट सर्वे होऊन किती दिवस झाले आणि त्यांना अजून ऑप्शन आलं नाही, असं कुणी आहे का?
आपल्या ग्रुपवरती सर आहेत का तसे कोण?
हम्म. तसं ग्रुपवरती विचारावं लागेल, कारण जर त्यांच्याकडनंच आपल्याला थोडीशी माहिती भेटेल, कारण त्यांना जर समजा अ, एक अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास झाले असतील तर मग आपल्याला ते कन्फर्मली विचारावं लागेल.
आता माझे तरी अठ्ठेचाळीस तास झाले सर ग्रुप जॉईंट सर्वे होऊन.
हम्म, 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 हम्म. नाही.
अ, मला वाटतं मंगळवारी अ, माझ्या दुपारी तीनच्या दरम्यान जॉईंट सर्वे झालाय.
ओके. उद्या जर लाईनमॅन जर समजा संपर्कात जर राहिला माझ्या तर मी नक्कीच जॉईंट सर्वेला जाण्याचा प्रयत्न करेल, कारण की तिथं आपल्याला जॉईंट सर्वे संदर्भात खूप माहिती मिळणार आहे, कारण आपण सोबत गेल्यानंतर.
तो तर एक सर्वांचा प्रॉब्लेम चालू झालाय आता. जॉईंट सर्वे झाल्यानंतर ऑप्शन येईना झालाय.
हम्म. हो. आणि अ, सोबत जे आपण लाईनमॅन सोबत गेलोत ना, आपल्याला तिथं शंभर टक्के आपल्याला जे ना की शेतकऱ्यांना काय अडचण येते तिथं आपल्याला माहीत होऊन जातील.
बरोबर आहे ना सर.
हम्म. कारण की आपल्याला एजंट लोक तर आपल्याला खरं सांगत नाहीत. मी खूप ट्राय केला, एजन्सी सोबत सुद्धा कॉल करून बघितला, तर अ, ते नाहीत सांगत कोणच.
नाही, नाही. एजंट लोकं खरं सांगत नाहीत सर.
कारण काल आपण भोसले सरांसोबत तुम्ही होतात का नाही माहीत नाही, पण भोसले सर काय म्हटले की आम्ही धाराशिव जिल्हा संभ हे करतो आणि माझ्या अ, जे जिल्हा आहे त्याच्यामधलं एकही मी अ, जे कस्टमर जे बेनिफिशियल आहे त्याला अ, की मागं ठेवणार नाही. म्हणजे त्यांच्या जिल्ह्यापुरतं जे ओसवालचा कोटा आहे ते त्यांचे त्यांचे कंपनी त्यांना निवडून देणार असं ते म्हटले काल.
हां.
तसं एजंटचा जर आपल्याकडं जर नंबर भेटला की जे की आपल्याला निवडून देऊ शकतो तर ते चांगलं आहे, कारण आपण कुठं पण पैसे देणारच आहेत. जर त्याला काय दोन चार पैसे दिले तर ते आपल्याला पाहिजे ती कंपनी निवडून देऊ शकतो.
हो. तसं तर कोल्हापूर जिल्ह्यात कोणच नाही आहे अजून तरी माझ्या बघ बघण्यात तरी.
कारण ते भोसले साहेब आहेत आपल्या ग्रुपमध्ये पण आहेत.
आणि त्यांना सर्वात महत्वाचं कोल्हापूर जिल्ह्यात असं अ, सोलरचे प्लांटच जास्त नाही आहेत. आता आत्ताच व्हायला लागले ते पण इलेक्ट्रिसिटीचे कनेक्शन द्यायचं बंद केल्यामुळं.
हम्म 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 हम्म
नाहीतर आमच्याकडे नदी असल्यामुळं सगळे नदीवरती मोटरी आहेत. दहा एचपीच्या पुढल्या मोटरी त्या मला एम एस सी बीचे कनेक्शन द्यायलाच लागायला लागले कारण नदीकडे सक्सेस होईना झालंय सोलर.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
नाही पण ते महत्वाचं आहे आपल्याला, जोपर्यंत एजंटचा नंबर भेटत नाही ना तोपर्यंत आपण सामान्य माणूस तर काय करू शकत नाही.
हॅलो. हं. नाही, नाही सर नाही. आणि सर एक शेतकऱ्यांचं एक दुर्दैव दिसतंय मला की साडे साडेपाच लाख अ, कस्टमर आहेत आता अर्ज केलेले आणि ह्या वर्षीचा कोटा आहे फक्त दीड लाखाचा शासनाचा.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर.
चार लाख वंचितच राहणार आहे सर. ज्यांना कळतंय त्यांनी घेणार. ज्यांना कळत नाही त्यांनी काय करणार आहे सर?
बरोबर आहे. नाही असे काही आपल्याकडे शेतकरी आहेत ना की त्यांना कंपनी निवडत सुद्धा माहीत नाही, फक्त त्यांनी पेमेंट वगैरे सी एस सी केंद्रावरती केलेलं आहे आणि कोटा म, कधी येतो आणि कसा निवडायचा हे सुद्धा काही शेतकरी बांधवांना माहीतच नाही.
काहीच माहीत नाही असे शेतकरी, असे कित्येक शेतकरी आहेत.
हो. आणि ते दोन हजार चोवीस तेवीस पासून सुद्धा काही शेतकरी पेंडिंग आहेत जे की ज्यांचं वेंडर सिलेक्शन झालेलं नाहीये.
हो, हो सर.
हम्म. कारण की जर कोटा जर अ, समजा प्रत्येक व्यक्तीसाठी जर अ, मर्यादित ठेवला, म्हणजेच की अ, ज्या व्यक्तीला तीन महिने झाले, दोन महिने झाले किंवा चाळीस दिवस झाले, त्या व्यक्तीला ऑटोमॅटिकली जर कोटा आला अ, तर ती निवडण्यासाठी खूप चांगलं होणार आहे.
हां, असं काहीतरी करायला पाहिजे ना. त्याच्यावरती अन्यायच होतोय सर. आता समजा सर मला सर मला कळतंय ऑनलाईनमध्ये. मी अ, कळतंय म्हणून मी घेतलं सर आत्ताच भरला पंचवीस ला आणि जर घेतलो तर तेवीस पासून वेटिंगला किंवा दो बावीस पासून वेटिंग असणारा तो तसाच थांबतोय ना.
बरोबर बरोबर बरोबर.
तो एक अन्यायच आहे शेतकऱ्यांच्यावरती. ह्याच्यावरती काहीतरी प्रश्न म्हणजे उपस्थित करायला पाहिजे शासनानं शासनाच्याकडं.
नाही, प्रत्येक शेतकरी बांधवांना अ, ज- फक्त निवडण्याची जरी मुभा असली ना ते अ, कोटा आधी निवडता आलं पाहिजे आणि ज्यावेळेस कोटा उपलब्ध होईल ना त्यावेळेस त्या शेतकऱ्याला कळवलं पाहिजे की तुमचं अ, जे कंपनीनं आहे ना ते मटेरियल तुमचं पाठवून दिले.
हां.
एक सहा महिने नाही वर्ष लागू द्या, पण ती कंपनी सिलेक्ट व्हावी, जेणेकरून शेतकऱ्याच्या पाठीमागं जे ताण आहे ना निवडायचा ते नसायला पाहिजे.
हां.
मेन
हां, बरोबर आहे ना सर.
ऑप्शन डायरेक्टली त्यांनी खुल्लं करावं, कोटा असो किंवा नसो.
हॅलो.
ज्यावेळेस
बरोबर आहे.
हॅलो.
कोटा उपलब्ध होईल त्यावेळेस शेतकऱ्याला फोन करून सांगा सांगावं की सर तुमचे मेसेज किंवा कशाने की सर तुमच्याकडं आता तुमचं जे इन्स्टॉलेशन आहे ते काही दिवसात होऊन जाईल, इतके दिवस कोटा नव्हता, आता शिल्लक कोटा आहे, आम्ही तुम्हाला मटेरियल पाठवून देतो, असं काहीतरी त्यांनी जी आर मध्ये वगैरे करायला पाहिजे.
सांगायला पाहिजे सर.
हम्म,
शासनानं शासनानंच भाग घ्यायला पाहिजे सर ह्यात.
हम्म.
हॅलो, ऐका ना साहेब, ऐका. हॅलो.
हां, बोला ना.
बोला ना सर. हा बोला.
हा साहेब, मी सांगळे बोलतो बीड बीडमधून.
हां, बोला.
अं, सर आपण आहे ना साडेसात एच पीचं पंप, सोलार पंप आपलं अप्रूव्ह झालं होतं आणि एकोणावीस जुलैला आपलं वेंडर सिलेक्शन पण झालं.
ओके. हं, हं.
हा, सिलाई एफ एस सी ची कंपनी होती पुण्याची, ते भेटलं आपल्याला.
हं.
पण आता ऑप्शन काय दाखवत आहे, एकोणावीस जुलैला आपण वेंडर सिलेक्शन केलं
कधी?
हं.
हा हा.
आणि आता काय दाखवतंय ते की ए वन फॉर्म अप्रूव्ड. काही दिवस दाखवलं त्याने, तीन चार दिवस vendor selection received, vendor information received.
हं, हं.
आता काय दाखवतंय ते ए वन फॉर्म अप्रूव्ड.
ते अ, मला
आणि कसं काय दाखवायला लागलं सर रिटर्न?
काय म्हणले साहेब?
रिटर्न दाखवायला लागले सर आणि परत त्यांना.
रिटर्न सर मला वाटतं काहीतरी अपडेट वगैरे असेल साईटमध्ये, ते काही अ, होऊन जाईल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, कारण रिटर्न तर येणार नाही ना, डबल वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येणार नाही.
हा तेच म्हणतोय ना, कारण त्यांचं वेंडर सिलेक्शन झालंय म्हटल्यानंतर.
आता डबल वेंडर सिलेक्शन दाखवलं का ते परत तेच येतं, A one A one form approved.
हं, हं.
Independent selection केलं, डबल तेच येत आहे म्हणजे.
नाही, असं होणार नाही की डबल तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं तुम्हाला करावं लागणार नाही. काहीतरी काही अ, मध्ये बग्स वगैरे असतील किंवा काही साईटचा इश्यू असेल, त्याच्यामुळे तसं दाखवत असेल, तर ते अ, होऊन जाईल. मी एकदा वाटलं तर लाईनमॅनशी किंवा ऑफिसशी संपर्क करून ते बोलून होते त्या संदर्भात. तुमच्याकडे दोन दोन जर फोटो असतील ना की तुमचं अप्रूव्ह व्हायच्या अगोदरचा, तर ते आपल्याला ग्रुपवरती टाकून द्या.
ओके ओके ओके.
मी वाटलं तर उद्या गेलो ना एम एस सी बीला किंवा मग लाईनमॅनला दाखवून थोडीशी माहिती काढतो मी.
चालेल सर, मी पाठवतो तुम्हाला ग्रुपवर.
हां.
चालेल sir, thank you.
हां.
Okay sir, thank you.
हां, काही जर कुणाला प्रश्न असतील ना तर ग्रुपवरती टाका किंवा <coughs> चॅटमध्ये बोला. मी अ, उद्याच्याला जाणार आहे ऑफिसला, मग तिथे थोडीशी चौकशी करतो जर काही.
हा एकमेव प्रश्न आता सध्या भेडसावतोय तो दोन हा दोन बावीस ते वीस चे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी काय करतोय शासन किंवा एम एस सी बी.
हम्म, हम्म, हम्म. ओके. ओके.
आणि वेंडर सिलेक्शन म्हणजे जॉईंट सर्वे झाल्यानंतर वेंडर सिलेक्शनचं ऑप्शनच गेलं. हे दोन सर्व प्रश्न आता भेडसावतात, कारण ज्यांना कळतंय ते सिलेक्ट करतात आणि सोलर प्लांट बसवतात, पण ज्यांना कळतच नाही त्यांनी काय करावं,
हम्म, ओके.
त्यांच्यासाठी शासन काय करणार आहे किंवा एम एस सी बी काय करणार आहे, हे हे दोन प्रश्न उपस्थित करणं गरजेचं आहे फार, म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्यासाठी.
ओके. अ, मी मी वाटलं तर काय करतो, आपलं एक फेसबुक जे पेज आहे ना, जे की आपलं शेतकरी राजा म्हणूनच आहे, तिथून जर टॅग करता आलं ना तर जे आपले सोलारच्या संदर्भात जे काम करतायत समजा, तर त्यांना आपण टॅग करू शकतो.
हं.
हा प्रश्न की सर जे अ, अनपढ लोक आहेत त्यांच्यासाठी जर अ, शेतकरी आहे ज्यांना की समजतच नाही, त्यांच्यासाठी जर तुम्ही एक कोटा हे केला की त्यांच्या नावासाठी एक कुठली कंपनी जी अवेलेबल असेल त्यासाठी काहीतरी तुम्ही अ, व्यवस्था करा की ज्यांना माहीतच नाही, निवडता येत नाही, त्यासाठी काहीतरी उपाययोजना करा, असं काहीतरी आपण जर एखादं पत्र वगैरे जर हे केलं ना शेतकऱ्यांचं समजा पूर्ण, तर थोडंसं आपलं तिथं फायदा होऊन जाईल, जे की थोडंसं निर्णय ते घेण्यासाठी ते अ, सोपं होऊन जाईल.
हा. माझं मत आहे सर सर्वात बेस्ट वे.
कारण आपल्याला सोशल मीडिया जो आपल्याला त्याचा तेवढंच आपण करू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त सामान्य माणूस काही करू शकत नाही.
सर माझं मत दुसरं काय हां. मी सर आता इथल्या अ, म- आमदारांना तर आमदारांच्या पण कानावरती घालण्याचा प्रयत्न करतो.
हम्म हम्म हम्म
ते माझे मित्रच आहेत.
हम्म.
काय अडचण नाहीये. आणि परत कोल्हापूरचे पण आमदार आहेत, त्यांना पण मी हा प्रश्न उपस्थित करायला लावतो पुढल्या ह्या येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये.
बर
कारण हा फार महत्त्वाचा विषय आहे तसा.
बरोबर बरोबर. नाही आमा- अं, माझ्या पण थोडंसं ओळखीचं आहे तिथं आमदार वगैरे, तर मी त्यांना बी आमचे अं, जे गावातले चेअरमन वगैरे आहेत ना, ते त्यांच्या ओळखीचे थोडंसं मी जाऊन अं, बोलू शकतो ही गोष्ट तुम्ही जे म्हणतायत ते.
सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विचार करणार कोण? हं. हां, हां. हे प्रश्न उपस्थित करा ना सर. हां, बोलायलाच पाहिजे सर हे. निदान हा एक तरी विषय की बावीस, तेवीस, एकवीस पासूनचे शेतकरी वेटिंगला आहेत आणि पंचवीस ला येणारे अ, शेतकरी अ, सिलेक्शन करून वेंडर सिलेक्शन करून प्लॅ हे करायला आलेत.
हां.
सोलर प्लांट बसवायला आलेत आपल्या इथं.
बरोबर
मग जे एकवीस पासून बावीस पासून आहेत त्यांच्यावरती अन्यायच होतोय ना एक प्रकारे.
बरोबर बरोबर. ते आपण बघूया, अ, थोडंसं पेजला पण आपण टॅग करून हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करूया आणि लोकलला जर आपलं झालं ती अ, तर ते तर खूपच चांगलंच आहे.
हं.
जर समजा पुढं चालून जर त्यांनी आमदारांनी कुठंतरी आवाज उठवला या संदर्भात तर खूप बेस्ट आहे ते तर.
हं, मी पण इथला अ, आता को- कोल्हापूरच्या आमदारांना पण बोलतो मी आणि शिरोळच्या पण आमदारांना बोलतो.
हो ना, हो ना.
प्रॉपर मी कोल्हापूर जिल्ह्यातला आहे सर.
ओके.
हं.
मी मी बीड जिल्ह्यातला आहे आणि मला सहज वाटलं की अ, कुठला तरी आपण काहीतरी शेतकऱ्यासंदर्भात करायला पाहिजे, कारण मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हां. नाही, नाही. चांगली करताय साहेब तुम्ही कारण
आणि अ, कुठं आपण पेड प्रमोशन पेडचं वगैरे काही करत नाही. काही आपण शेतकरी बांधवांनी मेंबरशिप घेतली होती, त्यांना आपण डायरेक्टली व्हिडिओ करून सांगितलंय की आपल्या कुठलेही तुम्ही मेंबरमध्ये ॲड होऊ नका. व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, फ्रीमध्ये आहे, सगळ्यांना बोलण्याची मुभा आहे, आप तुमचे प्रश्न मांडा. ते मेंबरशिप करू नका, कारण ते यूट्यूबचं तर आपण मेंबरशिप ते बटन तिथून हटवू शकत नाहीत, कारण ते ऑलरेडी कंपनीचं आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला सगळे शेतकरी आहेत, एकमेकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला खूप सोपं होऊन जाणार आहे ते.
हो. बरोबर आहे ना सर, बरोबर आहे.
हां, आणि आपले जे सदस्य आहेत ना, ते एकमेकांना सदस्य जेवढं मदत करतील तेवढं फायद्याचं आहे.
हे खरोखर चांगलं का काम करता तुम्ही.
तुम्ही कुठं बी अं, जरी शेतकऱ्याचा ग्रुप जॉईन केला तरी कुठं बी तुम्हाला ती मेंबरशिप घ्यायला लावते ते व्हॉट्सअपला वगैरे पेड पैसे द्या म्हणतात.
हो, हो.
त्यामुळं तुम्ही तिथं त्याच्या अं, आमिषाला बळी पडू नका. शेवटी तुम्हाला जर ते भोसले साहेबासारखे जर एजंट भेटले तर खूप फायदा आहे, नाही भेटले तर मग शेतकऱ्याची फसवणूक असे म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे ना सर.
हो. भोसले साहेबांनी काल म्हणजे ते ओसवाल कंपनीमध्ये जे एजंट आहेत, इतकं त्यांनी आपल्याला असं दिलखुलासपणे सांगितलं ना की ते तुम्ही जॉईन व्हायला पाहिजे एक परवा दिवशी.
हां.
हां.
हो, त्यांनी स्पष्ट काय म्हटलं?
परवा दिवशी होता काय? परवा दिवशी होता काय?
हां, परवा दिवशी आपण कॉल घेतलेला.
झूम मीटिंगला?
तर त्याच्यामध्ये आपण काही शेतकरी बांधव होते आणि एक एजंट होते उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याकडले.
हं.
तर त्यांनी इतकं असं दिलखुलासपणे सांगितलं की सर माझ्या एरियामध्ये असं की मी माझ्या जी एरिया आहे त्याच्यामध्ये एकही शेतकरी माझ्या ओसवाल कंपनीपासून वंचित राहणार नाही असं मी केलंय.
हं.
ज्यावेळेस मला कोटा येतो त्या दिवशी मला समजतं, आठ दिवसांअगोदर समजतं की
आज तर ओसवालचा पाच हजार कोटा येणार होता सर, सकाळी मेसेज टाकला ग्रुपवरती, तो काय आलेला?
नाही, मी तर मी चेक केलं त्यावर मला नाही सापडला आणि मग शेतकऱ्यांनीच टाकला असेल कोणी. कारण काय करतात काही शेतकरी बांधव जरी दुसरा युट्यूबवरती बघितलं तरी डायरेक्टली आपल्याला टाकतात ग्रुपवरती. काही हां, युट्यूबवरती खूप फेक आहे.
हां, डायरेक्ट म्हणजे त्या माहिती न घेता टाकतात ग्रुपवरती.
हम्म ग्रुपवरती खूप फेक, युट्यूबवर खूप फेक पण व्हिडिओ आहेत की जे की शेतकऱ्यांना मन डायव्हर्ट करण्यासारखे आहेत.
हं.
आणि आपण आहे ते ग्रुपवरती एकही चुकीची बातमी टाक म्हणजे व्हिडिओ टाकत नाही, अगर फोटो टाकत नाही. जे आहे ते जेन्युइन नसेल ते क्लिअर नाही म्हणून सांगायचं, नाही तर मग आपण ते खोटं टाकत नाहीत ग्रुपवरती. आणि आपण आपल्या ग्रुपवरती टाकू देणार नाहीत.
बरोबर आहे ना.
ज्यांना वाटतंय एक दोन वेळेस आपण ट्राय करूया की जे शेतकरी आपण सगळे बांधव आहेत आणि एकमेकांना फसवून कुणाचाच काही त्याच्यात फायदा होणार नाही शेतकऱ्यांचा.
नाहीच नाही, अजिबात नाही सर.
आता तुम्ही एक सहा महिन्याचा फोटो टाकायचा वेंडर आलेत म्हणून ते आपल्याला कळतं ना लगेच स्क्रीनशॉटवरतीच.
हो.
हम्म. कारण की एकामुळं सगळ्याचं नुकसान व्हायला नको ना, त्यामुळं.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना सर.
हम्म, आणि असं का आपण कुणाचे काही पैसे वगैरे काही कुठणाचाच रुपया घेतलेला नाही, त्यामुळे एकदम फ्री ग्रुप सोडलेला आहे. सगळ्याला मुभाई बोलण्याची, सगळ्यांनी आपल्या मर्यादित राहून बोलावं माझी अशी अपेक्षा आहे. कारण की हा ग्रुप तुमचाच समजा आणि एकमेकांना सहकार्य करा.
एकशे एक टक्के सर.
हम्म.
चांगलं काम करताय. तुमच्या कामात खरोखर आम आमच्याकडून शुभेच्छा आहेत.
हो ना, हो.
आणि तुमच्या पाठीशी आम्ही राहूच आणि मी माझ्या परीने इकडल्या तालुक्यात म्हणजे शिरोळ तालुक्यामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन तीन आमदारांच्या कानावरती घालेनच मी हा विषय.
हम्म. ओके. आणि तुम्हाला वाटतंय की कुठली तरी आपल्याला माहिती टाकावं तर तुम्ही बिंदास टाकू शकता, जे की शेतकऱ्यांना फायद्याचे.
हं.
ग्रुप आपला ओपन आहे, तुम्ही कुठले पण व्हिडिओ टाकू शकता. सोलार नाही तर इतर कुठलेही जे शेतकऱ्याचे फायद्याचे आहेत ते तुम्ही टाकू शकता.
हां, शेतकऱ्यांच्या संदर्भात, शेतकरी संदर्भात.
हां हां, शेतकरी संदर्भात.
हं.
कारण आपल्याला ग्रुपवरती तुम्हाला ग्रुप जो एखादा ग्रुप तयार करण्याची सुद्धा मुभा आहे, तुम्ही कम्युनिटीमध्ये चेक करू शकता.
बरोबर आहे.
जर तुम्हाला वाटलं की माझ्याकडे शेळी पालन आहे, माझ्याकडे थोडंसं दुसरं कुठलं तरी माहिती आहे, तिथं तुम्ही बिनधास्तपणे ग्रुप जॉईन करा. आणि मला ती रिक्वेस्ट येते ग्रुपची की ती अप्रूव्ह करायचं का नाही. आणि जर त्याच्यामध्ये आपल्याला वाटलं की तथ्य आहे तर आपण बिनधास्तपणे वाटलं तर तुम्ही एक कॉल करा आधी पाच मिनिटापूर्वी, सर मी ग्रुप ग्रुप तयार करतोय, असं असं आहे, की नक्कीच आपण ते ग्रुप आपल्या सोलारचे जसं केलं तसं आपण ग्रुप ॲड करून इतर शेतकरी बांधव जॉईन करू शकतो.
Okay, okay sir.
कारण जेवढं आपलं शेतकऱ्याचं नेटवर्क चांगलं होईल ना तेवढा आपला फायदा आहे, कारण एका क्लिकमध्ये तुम्हाला सगळीच माहिती भेटून जाईल.
बरोबर आहे ना. हां. बरोबर आहे ना सर.
हम्म. आता मला वाटतंय पीक आपलं जे शेतातलं पीक पाणी आहे ते पण आठ दिवसाचा टाइम उरला, त्याचा सुद्धा आपण नक्की ते व्हिडिओ वगैरे ग्रुप बनवूया एक.
हो, एक ऑगस्ट पासून सुरुवात झाली सर.
हां, पंधरा तारखेपर्यंत आहे. पंधरा तारखेपासून पुन्हा ते क्लोज होणार आहे. एकदा आपण सगळ्या शेतकरी बांधवाला इंटिमेट करूया की ज्यांना माहीत नाही.
हां, ते एक विषय टाकूया फार तर ग्रुपवरती.
हां, आणि एखादा व्हिडिओ सुद्धा बनवून टाकूया की कसा भरायचा, मोबाईलचे स्क्रीन रेकॉर्डिंग वगैरे वगैरे टाकून सुद्धा आपण हे करूया.
की ज्यांना ज्यांना <coughs> बरोबर आहे ना सर.
हम्म. कारण की सोलार नाही तर तुम्ही इतर कुठलेही प्रश्न मांडा, आपण त्याच्यावरती माहिती जेवढं होईल तेवढं माहिती देण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला शक्यतो फ्रीमध्ये कोणी सांगणार नाही एक डिटेल्समध्ये खोलवरती जाऊन, जे की शेतकरी जे की आपल्या सामान्य माणसाला समजेल अशी माहिती आपण टाकतो.
नाहीच सांगत सर. ग्रुप जॉइन करा. जॉइंट अ, जॉइंट फी वगैरे अ, ज्यांची ज्यांच्या अ, जॉइन अ, ज्यांची ज्यांची वेगवेगळी फी आहे जॉइंट फी.
हम्म, हम्म. चालतं, कुणाला काय प्रश्न असतील तर ग्रुपवर टाका, आपण नक्कीच हे करूया.
ठीक आहे सर. हो, हो सर. नक्कीच, नक्कीच सर टाकतो.
ओके ओके, चालतंय. धन्यवाद बरं का वेळ दिल्याबद्दल सगळ्यांनी.
Okay, okay. Thank you. हो, thank you, thank you sir.
काय हो, okay okay, thank you, good night.